श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुभव जाणून घेणार आहोत. अनुभव खूप विलक्षण असा आहे, नक्कीच शेवटपर्यंत आवर्जून ऐका. ज्यांना कुणाला स्वामींवर अजूनही शंका येते, अविश्वास आहे, त्यांनी आवर्जून ऐका, कारण स्वामींचे असे अनुभव असतात ना की ते ऐकल्यानंतर आपला पुन्हा एकदा स्वामींवर विश्वास बसतो आणि तो विश्वास कधीही तुटत नाही, कायमस्वरूपी राहतो. आणि स्वामींचे अनुभव हे प्रत्येकालाच येत असतात, फक्त ते ओळखता येण्याची क्षमता मात्र आपल्यामध्ये असायला लागते. आता स्वामींची तुम्ही काय सेवा करतात हे भलेही तुम्ही कोणाला सांगू नका, परंतु अनुभव आल्यानंतर मात्र तो अनुभव इतरांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून इतर लोकांचाही स्वामींच्या सेवेवर विश्वास बसेल, स्वामींवर त्यांचा विश्वास बसेल आणि अजून एक स्वामी भक्त तयार होईल. कारण स्वामी भक्त जोडणं हे देखील आपलं एक कर्तव्य आहे. तर आजचा अनुभव आता त्या ताईंच्या शब्दातच मी वाचायला सुरुवात करते, शेवटपर्यंत ऐका. त्या ताई सांगतात की नमस्कार, माझं नाव कोमल लहानगे. माझ्या सहा वर्षाच्या मुलाचा हा अनुभव आहे. माझ्या मुलाचं नाव अथर्व. आम्ही धुळ्याचा आहोत. माझ्या कुटुंबात मी, माझे पती, सासू सासरे आणि माझा मुलगा असे आम्ही पाच जण राहतो. स्वामींच्या सेवेचं बोलायचं झालं तर आम्ही काही खूप स्वामी सेवा करत नव्हतो, पण घरामध्ये मिस्टरांनी आणलेला लग्नाआधीचा एक स्वामींचा फोटो होता. जशी इतर देवदेवतांची आपण पूजा करतो तशी स्वामींच्या फोटोची पूजा करत होतो, परंतु विशेष सेवा असं काहीही आमच्या घरामध्ये होत नव्हता. एक केंद्र होतं, त्या केंद्रामध्ये आम्ही वरचेवर जात होतो. आमच्या लग्नाला दोन वर्ष झाली, परंतु तरीही आम्हाला मूल नव्हतं. आता संसार सुरळीत चालू असतानाही ती गोड बातमी येत नव्हती, म्हणून थोडंसं मन कुठेतरी नाराज होतं. परंतु स्वामींच्या कृपेने त्यानंतर ती गोड बातमीही आमच्या कानावर पडली. त्यानंतर आमचं बाळ एक वर्षाचं झालं, पण आमचं आमचा जो मुलगा होता त्याच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. एक वर्षाचं बाळ छोटे छोटे शब्द बोलतं असं ऐकलं होतं, परंतु आमच्या मुलाच्या बाबतीत तसं काही होत नव्हतं. तर मग इतर लोक किंवा नातेवाईक किंवा आम्हालाही असं वाटायचं की काही जी मुलं आहे ना ती इतर मुलांच्या तुलनेत थोडंसं उशिरा बोलतात, थोडंसं उशिरा चालतात, त्यामुळे आम्हाला फार टेन्शन कधी आलं नाही. परंतु ही परिस्थिती तसल्या तशी राहत होती आणि हळूहळू जसं जसं अथर्व मोठा होऊ लागला तसं तसं काळजी वाढू लागली, कारण त्याच्या तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. आणि मग आमच्या पायाखालची जमीन सरकली, कारण आमच्या मुलातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. त्याचा आवाज ऐकण्यासाठी, त्याचे बोबडे बोल ऐकण्यासाठी आमचे कान तरसलेले होते, परंतु कदाचित आमच्या नशिबात हे सुख नाही का असा प्रश्न आम्हाला पडू लागला. भरपूर दवाखाने केले, भरपूर ठिकाणी आम्ही गेलो, औषध पाणी चालूच होतं. असं म्हणता म्हणता तीन साडेतीन वर्ष अशीच निघून गेली, परंतु सकारात्मक जो बदल आहे तो काही घडून येत नव्हता. आणि खरं तर ह्याच काळामध्ये, ह्या वाईट काळामध्ये आम्ही स्वामींशी जोडले गेलो. कारण ज्या केंद्रामध्ये आम्ही जायचो ना त्या केंद्रात आमचं जाणं अजून वाढलं. कारण म्हणतात ना की सगळे प्रयत्न संपल्यानंतर आपण देवाकडे धाव घेतो, तसंच काही आमच्या बाबतीत झालं. आम्ही त्या केंद्रात नेहमी जाऊ लागलो, तिथेच आमची थोडीशी ओळखही झाली. मग तिथे एक सेवेकरी ताई होत्या, त्यांनी सांगितलं की तू रोज तारक मंत्राचं तीर्थ बनवून मुलाला प्यायला दे, नक्कीच थोडीशी सुधारणा तुला जाणवायला मदत होईल. असं म्हटल्यानंतर आता मी तेही सेवा करायचं ठरवलं, परंतु तरीही मनामध्ये चलबिचल होती. विश्वास जो असायला हवा ना तो खरं तर माझ्याकडे नव्हता. असं वाटायचं ज्या ठिकाणी एवढे महागडे औषधं फेल ठरले तिथे साधं पाणी काय करणार असं मनामध्ये आलं. पण तरीही सेवा करायची म्हणून मी करत होते. पण विश्वास जो असायला हवा ना तो या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगते माझ्याकडे अजिबातच नव्हता. आता असं करता करता ही सेवा जवळजवळ मी वर्षभर केली, पण रिझल्ट मात्र काहीही नाही. असंच एक दिवस त्या ताई मला म्हणाल्या की आपल्या केंद्रातील काही महिला अक्कलकोटला जात आहे, तर तुला यायचं असेल तर सांग, आपण खाजगी गाडीने जाणार आहोत. असं म्हटल्यानंतर मलाही अक्कलकोटला जावंसं वाटलं आणि त्या ठिकाणी जाऊन स्वामींना पुन्हा एकदा विनवणी करावी असं वाटलं. मग मी ही गोष्ट माझ्या मिस्टरांच्या कानावर घातली आणि मग ते म्हणाले की हो, तू अथर्वला घेऊन अक्कलकोटला जाऊन ये. आता ते म्हटल्यानंतर मी आणि माझा मुलगा त्या महिलांसोबत अक्कलकोटला गेलो. त्या ठिकाणी छान दर्शन झालं, खूप प्रसन्न वाटलं. पण त्या ठिकाणी वटवृक्ष होता आणि त्या वटवृक्षाला भरपूर नारळांचे हार घातलेले होते आणि त्या वटवृक्षाकडे बघितलं ना तर एक सकारात्मकता यायची आणि मग मला हुरहुर लागली की नेमकं इथलं काय रहस्य असेल. आणि म्हणून मी तिथे एका दादांना असंच विचारलं की नेमकं इथे असे हार का बांधले, म्हणजे नारळाचे हार सहसा कुठे बघायला मिळत नाही ना, म्हणून सहजच मी त्यांना विचारलं. मग त्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं की स्वामी महाराज नेहमी ह्या वटवृक्षाखालीच बसायचे आणि आजही अशी मान्यता आहे की तिथे स्वामींचा वास आहे आणि जो कोणी या ठिकाणी नवस करतो त्याची इच्छा शंभर टक्के पूर्ण होते, असे अनेक लाखो करोडो लोकांचे अनुभव देखील आहे. आता असं म्हटल्यानंतर मला माहीत नाही, परंतु आपोआपच माझे त्या ठिकाणी हात जोडले गेले आणि माझ्या तोंडून बोललं गेलं की स्वामी माझ्या अथर्वला फक्त वाचा फुटू द्या, मी नक्कीच पुन्हा एकदा तुमच्या दर्शनाला येईल आणि तुमची सेवा आजन्म करेल, तुमच्या सेवेला कधीही अंतर देणार नाही, फक्त माझी एवढी इच्छा पूर्ण करा, असं बोलली. आणि काय माहीत ठाऊक नाही काय झालं, परंतु माझ्या अंगावर त्यावेळेस शहारे येत होते, डोळ्यांमध्ये अश्रूंच्या धारा वाहत होत्या. एकीकडे स्वामींचा चेहरा दिसत होता आणि दुसरीकडे माझ्या मुलाचा चेहरा दिसत होता. पण हे सगळं घडल्यानंतर मात्र माझ्या शरीरामध्ये जणू काही एक सकारात्मक ऊर्जा ऊर्जेचा संचार झाला होता असं वाटत होतं. आणि त्या ठिकाणापासून जसं मी घरी आले तेव्हापासून मला फक्त एक वाटत होतं की नाही, आता माझा मुलगा बोलायला लागणार म्हणजे लागणार. जो सुरुवातीला अविश्वास होता तो कुठेतरी संपला होता असं वाटायला लागलं होतं. आणि तिकडनं जाऊन आल्यानंतर मात्र माझ्या सेवेमध्ये अजून वाढ झाली. जे तारक तीर्थ मी बनवायचं म्हणून बनवत होते ते आता मी विश्वासाने बनवू लागले. माझ्या सेवेमध्ये वाढ केलीच होती, परंतु स्वामींकडे बघताना मनात कधीच असा प्रश्न निर्माण झाला नाही की स्वामी माझा मुलगा बोलेल ना, तर उलट माझ्या मनात फक्त एकच यायचं की हो, या सेवेने माझ्या मुलाला फरक पडणार म्हणजे पडणार, स्वामी आहेत. मी फक्त सेवा करायचं काम करत होते, त्याचं फळ काय द्यायचं हे सर्वस्वी स्वामींवर सोपवलं होतं. आणि असं म्हणता म्हणता त्यानंतरही जवळजवळ सात आठ महिन्यांचा कालावधी उलटून गेला होता. आता ह्या सगळ्या काळा काळामध्ये माझा मुलगा जवळजवळ पाच वर्षाचा होत आला होता. आणि त्यानंतर देखील माझ्या मनात एकही शंका नव्हती की आता काय करायचं, सेवा करू की नको करू. माझ्या मनात फक्त एवढंच की नाही, आता स्वामी सेवा स्वीकारली ना ती करायची, आणि मी ती सेवा करत होते.
आणि असंच एके दिवशी माझ्या मुलाच्या मुखातून आ, ई, बा, बा असे छोटे छोटे शब्द बाहेर पडू लागले. आता पाच वर्षाच्या मुलाच्या तोंडून हे शब्द ऐकणं म्हणजे इतर लोकांसाठी जरी ती साधी गोष्ट वाटत असली तरीही आमच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती. कारण ज्या आईवडिलांच्या नशिबात ते सुख मूल एखाद्या वर्षाचं होतं तेव्हा असतं, ते सुख आमच्या वाट्याला मुलगा पाच वर्षाचा झाल्यानंतर आलं होतं. त्यामुळे ते सुख काय होतं, तो आनंद काय होता हे मी शब्दात सांगू शकत नाही, परंतु तो क्षण आठवला तर आजही माझ्या अंगावर शहारे येतात. आणि अशा पद्धतीने हळूहळू माझ्या मुलाच्या बोलण्यामध्ये थोडी थोडी सुधारणा होऊ लागली. आजही तो अगदीच आपल्याप्रमाणे अगदी स्पष्ट बोलत नाही, परंतु तरीही छोटे छोटे वाक्य, पाणी दे, भूक लागली असे छोटे छोटे शब्द तो बोलत आहे. आणि हे ऐकून मी खरंच खूप समाधानी आहे. स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली आणि एक दिवस असाही येईल की माझा मुलगा अगदी आपल्या बोलण्याप्रमाणे धडधडीत तोही बोलू लागेल, हा माझा ठाम विश्वास आहे. स्वामींनी ती खूप मोठी प्रचिती माझ्या आयुष्यामध्ये दिलेली आहे, ती मी कधीही विसरणार नाही आणि स्वामींना कधी अंतरही देणार नाही. त्यानंतर मी सर्व कुटुंबाला घेऊन अक्कलकोटला पुन्हा एकदा जाऊन आले. माझा नवस त्या ठिकाणी मी फेडला आणि स्वामींनी खरंच त्यांचं अस्तित्व आहे याची जाणीव मला करून दिली. नक्कीच स्वामींचा हा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी कायम असाच राहो एवढीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि माझा हा अनुभव या ठिकाणी थांबवते. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने त्या ताईंनी त्यांचा अनुभव आपल्यासोबत शेअर केलेला आहे. खूप विलक्षण असा अनुभव त्या ताईंचा होता. नक्कीच त्यांचा आनंद काय असेल आणि त्यांचं दुःख काय असेल याची जाणीव आपल्याला झाली असेल. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा अनुभव कसा वाटला. स्वामींच्या कृपेने त्या मुलाला वाचा फुटली तर आहेच आहे, परंतु अजूनही त्याच्यामध्ये सुधारणा होईल हा माझा विश्वास आहे. तुमचा आहे का हेही कमेंटमध्ये सांगा. तर स्वामी भक्त हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तुमचाही अनुभव असेल तर आवर्जून शेअर करा. तो व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवर नक्कीच लवकरात लवकर घेऊन येऊ. धन्यवाद.